डॉक्टर संपदा मुंडे यांचा मी भाऊ आहे डॉक्टर प्रमोद मुंडे डॉक्टर संपदा मुंडे या प्रक, हे प्रकरण तेवीस ऑक्टोबर रोजी घडलं त्या घटनेला आज बारा दिवस झालेत आम्हा कुटुंबियाची मुख्य मागणी एस आय टी किंवा उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन होऊन याचा तपास का केला जावं याचं मी संक्षिप्तमध्ये तुम्हाला उत्तर देतो की का आम्हाला एसआयटीची मागणी आहे सर्वात प्रथम जेव्हा आम्हाला ही घटना कळाली की रात्री सव्वा आठ वाजता आम्हाला अंदाजे कळाली वडवणी पोलीस स्टेशन मार्फत की तुमच्या बहिणीने अशी आत्महत्या केल्याचं समजते आम्ही तातडीने इथे रवाना झालो तीन वाजता आम्ही इथे पोहोचलो तोपर्यंत पोलिसांचे आम्हाला वारंवार फोन येत होते की तुम्ही कुठपर्यंत आला आहात आणि आम्हाला आधी त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला बॉडी हलवता येणार नाही तुम्ही या लवकर मग आम्हाला ते वारंवार फोन करत होते आम्ही इथे पोहोचल्यानंतर आम्हाला असं कळवण्यात आलं की बॉडी ऑलरेडी हलवलेली आहे पहिला मुद्दा हा उपस्थित होतो की त्यांनी बॉडी नातेवाईक तिथे येणे अगोदर का हलवली नंतर दुसरी गोष्ट जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो तेव्हा मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे मी त्यांना विनंती केली होती की मला ते प्रेझेंट राहायचे आणि ऑटोप्सी म्हणजे शवविच्छेदन जेव्हा डेड बॉडी झाली हा तिथे पोस्टमॉर्टम जे केलं जातं त्याला ऑटोप्सी म्हणतात तर तिथे मी प्रेझेंट असताना मी हातावरची सुसाईड नोट पाहिली ती सुसाईड नोट पाहिल्यानंतर मी त्यांना रिक्वेस्ट केली की हा एक पुरावा आहे हा मला याचा फोटो काढू द्या त्यांनी असं सांगितलं माझा फोन हिसकावून घेतला मला पकडलं आणि मला असं सांगितलं की तुम्ही हे पुरावे घेऊ शकत नाही म्हणून आणि मग त्यानंतर मी अशी रिक्वेस्ट केली की त्यांना तुम्ही मला साताऱ्याला याचं जे पोस्टमॉर्टम होईल ते फॉरेन्सिक एक्सपर्ट कडूनच व्हायला हवं हो, आणि साताऱ्याला जायचंय त्यासाठी मग तिथे जे वैद्यकीय अधीक्षक धुमाळ होते ते, हो ते, ते पाच वाजेपर्यंत तिथे प्रेझेंट नव्हते हो पाच वाजता ते आले तेव्हा त्यांना ते अर्ज लिहिला आणि सहा वाजता मी पोलीस स्टेशनला आलो तर एक एफ आय आर दोन पानाची एफ आय लिहायला पोलिसांनी मला सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत टाइम घेतला ही एफ आय आर कमीत कमी सात ते आठ वेळा फाडली गेली परत परत करेक्शन करून जाणून बुजून मला उशीर केला गेला कारण माझी विनंती होती की मला साताऱ्याला जाऊ द्या तिथे जी ऑटोप्सी आणि पोस्टमॉर्टम जे होणार आहे तिथे मला राहू द्या प्रेझेंट पण वारंवार इथे मला उशीर करण्याचा होता म्हणून त्यांनी मला हे जाऊ दिलं नाही त्यानंतर जेव्हा बॉडी परत येत होती ऑटोप्सी झाल्यानंतर पोस्टमॉर्टम झाल्यानंतर तेव्हा पोलिसांनी आम्हाला असं सांगितलं की इथे फलटण शहरामध्ये खूप ट्राफिक जाम असेल त्यामुळे आम्ही तुम्हाला फलटण शहराच्या बाहेरून काढून देतो आणि असं सांगून आम्हाला बॉडी बाहेरून काढून दिली की मीडिया समोर ही गोष्ट नको यायला म्हणून आणि मग या संपूर्ण प्रकरणामुळे आम्हाला पोलिसांवर संशय वाढत गेला आणि मुख्य म्हणजे तिच्या हातावरची जी सुसाईड नोट आहे त्यामध्ये जो आरोपी आहे गोपाळ बदने तो पोलीस याच ग्रामीण शहर पोलीस ठाणे ग्रामीण पोलीस ठाण्याचा उपनिरीक्षक आहे आणि शहर पोलीस ठाणे हे म्हणजे हॉटेल मधुदीप जिथे ही घटना घडली ते शहर पोलीस ठाणे या हद्दीत येतं म्हणून हा इथे तपास सुरू आहे पण फलटण पोलीस आणि सातारा पोलीस यांच्यावरच मुळात आम्हाला विश्वास नाही त्यामुळे आमची जी मुख्य मागणी आहे या साथी या साथी की यासाठी स्वतंत्र यासयटीची स्थापना किंवा त्याच्या देखरेखीसाठी स्व उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली जावी आणि त्याशिवाय आम्ही इथल्या पोलिसांना जबाब देणार नाही असं मी ठाम आहे या गोष्टीवरती आणि आज या बारा दिवसानंतर प्रथमच मला फलटणच्या या शहरातील लोकांना आणि महाराष्ट्राच्या संपूर्ण जनतेना सांगायचंय की मागच्या सतरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी माझी बहीण फलटण उपजिल्हा रुग्णालय झाली होती मागच्या दोन वर्ष नऊ महिन्यामध्ये तिने मी कारण तिच्यावरती जी चौकशी बसली होती त्या खुलाशामध्ये तिने असं मेन्शन केलं होतं की मला रात्री आणि बारा आणि एक वाजताही मला बोलवलं जात आहे जर हे चुकीचं आहे तर मला याचं उत्तर द्यावं आणि त्यांनी मला सांगावं हो की हे चुकीचं आहे म्हणून त्याच्या खुलाशामध्ये तिने असं मेन्शन केलंय मग या तुमच्या संपूर्ण फलटणची माझ्या बहिणीने जी सेवा केली आहे ती तर दुर्दैवाने आज या जगात नाही पण तिच्या न्यायासाठी तुम्ही आमच्या सोबत उभे राहू शकता आणि या संपदाला तुम्ही न्याय मिळवू देऊ शकता पण जर आज या संपदाला न्याय मिळाला नाही तर उद्या कदाचित प्रत्येक एक घरामध्ये डॉक्टर संपदा निर्माण होईल आणि यासाठी कोणी सुद्धा या, या प्रशासनाला अडवणार नाही आणि हे निश्चितच होईल त्यामुळे माझी या सर्व महाराष्ट्राच्या जनतेला हात जोडून कळकळीची विनंती आहे की या लढ्यामध्ये तुम्ही आमच्या सहभागी व्हा आणि जोपर्यंत आरोपींना फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत तुमचा सहभाग आम्हाला दाखवा तसेच खुलाश तिने जे इतर वैद्यकीय अधिकारी आणि पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांवर आरोप केलेले आहेत आणि त्यामध्ये एक सुसाइड नोट म्हणून असं आहे फेब्रुवारी पासून मला पोलिसांचा असह्य त्रास होत आहे यातून जर मला काही फक्त पोलीस प्रशासन जबाबदार राहील तर माझं हे म्हणणं आहे की जे माणूस जी मुलगी जी डॉक्टर आत्महत्ये पूर्वी फक्त दोन मिनिट किंवा दोन तास आधी जी हातावर लिहिते तीच फक्त सुसाइड नोट का आणि जर तिने तेरा ऑगस्ट रोजी ही जी चौकशी बसली होती त्याच्या खुलाशामध्ये असं लिहिलं आहे तर ती सुसाइड नोट तुम्ही का कन्सिडर करू शकत नाही म्हणून आमची मुख्य मागणी हीच आहे की हातावरती जे दोन आरोपींचा उल्लेख आहे ते तर लोक नक्कीच यामध्ये दोषी आहेतच त्यांना तर, तर फाशीची शिक्षाच व्हायला पाहिजे पण जे इतर सर्व काही आरोपी यामध्ये दोषी आढळतील त्या सर्वांना सेवेतून तातडीने बर्तर्फ करण्यात यावे आणि त्या सर्वांना दे, कायद्याच्या रूपाने जी काही कठोरात कठोर कार्यवाही करण्यात यावी ती करावी ही अशी आम्हाला विनंती आहे आणि या महाराष्ट्राच्या जनतेवर आणि या न्याय व्यवस्थेवर आम्हाला पूर्ण विश्वास आहे ते नक्कीच आम्हाला या प्रकरणामध्ये न्याय मिळवून देतील असा आम्हाला विश्वास